स्वतःसाठी निर्णय घेणं चुकीचं असतं का? स्वतःसाठी जगायला गेलं की नेहमी प्रश्न का उठतात? अरे, स्वतःसाठी निर्णय घ्यायला पण खूप मोठं धाडस लागतं आणि ते तुझ्यात आहे. चूक बरोबर सगळं सोड, तू निर्णय घेतलास कारण तू अनुभवला आहेस. लोकांना तू घेतलेला निर्णय दिसतोय, पण तू अनुभवलेली परिस्थिती नाही. तुझा त्रास, तू काय अनुभवला आहेस ते फक्त आणि फक्त तुलाच माहिती आहे. आणि प्रश्न उठतायत कारण प्रत्येकात हे निर्णय घेण्याचं धाडस नसतं. लक्षात ठेव, स्वतःसाठी जगायला लागलं की खूप काही वगळावं लागतं. का, कशासाठी, कारण काय, असे खूप सगळे प्रश्न उठतात. म्हणून प्रत्येकालाच स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. तू स्वतःसाठी निर्णय घेतलास ना, मग आता स्वतःसाठी जग. अरे, आम्ही त्याचीच प्रश्नपत्रिका काढतो ज्याच्यात ती सोडवण्याचं तेवढं सामर्थ्य असतं, असं स्वामी म्हणतात. सोड जगाचा विचार आणि सोड ते प्रश्न. कुणाला काय वाटेल याची चिंता करू नकोस, कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार, मी पूजा. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Poojachi duniya या माझ्या दुनियेत तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, त्यामुळे आज आपण स्कंदमातेची या ठिकाणी पूजा करत असतो, कारण नवरात्रीचा पाचवा दिवस हा स्कंदाची आई म्हणजेच स्कंदमातेला समर्पित असतो. भगवान शिव आणि पार्वती यांचा जो ज्येष्ठ मुलगा आहे म्हणजे कार्तिकेय, याला स्कंद असं म्हणतात आणि त्या स्कंदाच्या आईलाच स्कंदमाता असं म्हटलं गेलं. आणि या देवीचं रूप बघा किती सुंदर आहे की या देवीला 4 हात असून 3 डोळे आहेत असं म्हणतात. आणि या दिवशी या देवीला, स्कंदमातेला जो आपण प्रसाद वाहतो तर तो असतं फळ केळी, हा स्कंदमातेला प्रसाद वाहला जातो. आणि आम्ही आज मी आणि बाबा परत मस्त मंदिरात आलेलो आहोत इथे. आणि इथे मस्तपैकी देवीची, तुळजाभवानीची आणि गणपतीची छानपैकी पूजा करून हा जो इथे घट बसवलेला आहे याला पण हळदी कुंकू वाहून मस्त फूल इथे अर्पण केलेला आहे. आणि कालचा हा जो हार आहे देवीचा हा या ठिकाणी एकदम हळू असा काढून घेतला आणि जो मी नवीन हार करून नेला होता घरून तो पैकी मस्त देवीला नवीन हार अर्पण केला. पण त्याआधी देवीला कुणी ना कुणी मंदिरात येतच राहतं, त्यामुळे तिला हळद कुंकू लावलं असेल तर तिच्या सगळ्या चेहऱ्यावरती हळद कुंकू इथे दिसत होतं मला. त्यामुळे मी मस्तपैकी देवीचा चेहरा आधी थोडासा असा स्वच्छ करून घेतला आणि तिला हळदी कुंकू अर्पण करून, अक्षदा अर्पण करून देवी मातेला नमस्कार केला. आणि इतकं छान वाटतं ना तिथे की मी तिथे गेल्यानंतर मला असं वाटतं की ह्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत ना त्या तिच्यासमोर गेल्या की फार कमी होऊन जातात. तर अशी ही जगज्जननी जगदंबा. हे नवरात्रीचे 9 दिवस कसे पटापट गेलेत ना, म्हणजे 9 दिवसामधले आजचा 5वा दिवस आहे आणि दिवस किती पटापट चाललेत ना, असं वाटतं अरे आता तर नवरात्र आलं होतं, पण दिवस ना असे आपण जसं कसं डोळ्यांची पापणी अशी झापतो ना तसेच दिवस हातून एकदम रेतीसारखे पटापट निघून जातात, आपल्याला कळत पण नाही. आणि आयुष्यामध्ये जर आपल्या काही थोडे समस्या आल्या तर आपण तेही दिवस तसेच पटापट निघून जातात. पण ती समस्या आपण कुठपर्यंत लांबवतो ते आपल्यावरती अवलंबून असतं की त्या समस्येला आपण किती मोठं करायचं आणि किती छोटं करायचं ते आपल्यावरती डिपेंड असतं. पण काय होतं ना, आपण कधीकधी या सगळ्या समस्यांमधून जेव्हा जातो ना तर तेव्हा आपला वेळही जातो आणि आपली मनस्थितीही खराब होते. पण अशा वेळेस आपण आपल्या स्वतःला शांत आणि स्टेबल ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आणि अशाच या सगळ्या गोष्टींमध्ये ही जी शक्ती आहे ही आपल्याला साथ देत असते आणि त्यामुळेच मला इथे आलं की इतकं छान वाटतं ना. आणि तुम्ही बघू शकता ह्या मंदिराला बाबांनी साधंच थोडंसं डेकोरेट केलेलं आहे, पण इतकं छान दिसत आहे ना. आणि जी धरती माता आहे तिनेच एवढं सुंदर रूप धारण केलेलं आहे, सगळं हिरवं, त्याच्यामुळे तिथे जास्त डेकोरेट करायचंही काम नाही आहे. आणि पण आर्टिफिशियल ही फुलं लावल्यानंतर ते बाजूचं सगळं हिरवं आणि हे असं मस्त सगळं कलरफुल, त्यामुळे दिसायला पण इतकं छान वाटतं ना. आणि त्यानंतर मी आणि बाबांनी मस्त इथे दर्शन पण घेतलं आणि सगळं झाल्यानंतर परत एकदा तिथून तो ओटा स्वच्छ केला आणि झाडून काढला आणि परत आमच्या परतीच्या मार्गावरती निघालो. तर असं बघा तुम्ही तिथे गेले की मी तर हे जे दृश्य आहे, ही सुंदरता आहे धरणी मातेने जी ही हिरवी वस्त्र परिधान केलेली आहे याचं तर मी तुम्हाला येता जाता दृश्य दाखवतेच, कारण इथे दाखवण्यापेक्षा ना ते प्रत्यक्षात आपण अनुभवलं ना तर कमाल कमाल वाटते ती गोष्ट. तर अशीच या ठिकाणी तुम्ही बघू शकता की किती छान मस्त शेतातली ही पिकं झालेली आहे, एकदम डौलदार. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी नवीन घरामध्ये लावण्यासाठी हँगर इथे आम्ही आणलं होतं आणि त्याला एवढं ॲडजस्ट करता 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 आमच्या नाकी नऊ आले. आधी मी तर केलं होतं 5 मिनिट, पण नंतर मग माझ्या बाबांनी ते 2 मिनिटात सॉल्व केलं आणि मी त्याला बसले फिरवत इकडनं तिकडनं, पण ते काही मला जमलं नाही. आणि ते असते कधी कधी की ज्याचं काम त्यानेच करावं. तर माझा मेंदू या ठिकाणी जरा कमी पडला, पण बाबांनी ते एकदम इझिली सगळं करून घेतलं. आणि मस्तपैकी अशी संध्याकाळची वेळ झाली, चहा घेतली आणि वातावरण तुम्ही बघू शकता, वातावरण किती छान आहे. तर अशी ही मस्त शांतता. कधी कधी आपल्याला असं वाटतं ना की आपण एकटं पडलेलं आहोत किंवा एकटं पडलं की जरा जास्त विचार येतात, पण आपण जर निसर्गाच्या सानिध्यात असलो ना, आपण एकटंही असलो तरी आपल्याला, मला तरी वाटतं की विचारांचा जो गुंता असतो आपल्या मनामध्ये तो एवढाही आपल्यावरती हावी होत नाही. तर मी इथे बसल्या बसल्या आमचं जे बगीचा आहे छोटा, तर तिथे न्याहाळत राहते आणि बसता बसताच इथे बघा ही वानरांची पूर्णच्या पूर्ण त्यांची वानरलंकाच या ठिकाणी आलेली आहे आणि एवढी हौदोस घातला आणि त्यांनी. आणि ही जी माकडं आहेत ही कुत्र्याला भितात, पण ही चंपी त्यांच्या पुढं भुंकण्याचं नाटकसुद्धाही करत नाही, ती भीते त्यांना. तर त्यामुळे ह्या माकडांनी, हे माकडं एवढे त्रास देतात ना या ठिकाणी. तर एवढं मस्त पेरूचं झाड होतं, परत आधी तर तोडलंच होतं, पण आता तर पूर्णच तोडून टाकलं. आणि हा बघा, यांचे जे छोटे पिल्लं असतात ना, ही फार बदमाश असतात. <laughs> त्यांचा उत्साहच वेगळा राहतो. तर तेवढ्यातच बाबा आले आणि मग ते सगळे निघून गेलेत माकडं. आणि या ठिकाणी माझं एक पार्सल आलं होतं, तर बाबांना ना माझ्या मी ऑर्डर केलेलं ना, बाबांनाच कुतूहल राहतं की नेमकं काय ऑर्डर केलं. तर माझ्या बाबांनी आधी बघितलं की याच्यामध्ये मी काय ऑर्डर केलं. तर इथे काहीच नाही, असंच थोडंसं केबलला प्रोटेक्टर वायर ऑर्डर केली होती आणि बाबा एक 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 काढून त्याच्यामधून बघत होते. त्यांना मी म्हटलं तुम्हाला आवडला का? इथे त्यांच्या केबल त्यांच्याही चार्जरला मस्त लावून दिलं, माझ्या आईच्या तिघांच्याही चार्जरला लावली मी इथे, कारण ही पाहिजेच, नाहीतर ते टोकाला असे तुटून गळतात. तर इथे मस्त बाबांना पण आवडलं आणि मला पण आवडलं. तर असा गप्पा मारता मारता आजचा दिवस गेला. आणि या ठिकाणी मी मस्त संध्याकाळची पूजाची तयारी करत होती, हार होत होती. तर असा आजचा माझा दिवस गेला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.